बस डेपो देणार अठ्ठ्याण्णव वर्षांच्या लीजवर, पुढील महिन्यात निविदा काढणार. गुजरातच्या धर्तीवर बस पोर्ट विकसित करणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. पावसामुळे धाराशिवमधील अनेक नदी नाल्यांना पूर. शेतातून घरी जाताना काही जण पुराच्या पाण्यातून वाहून गेले. सुदैवानं त्यांना पोहता येत असल्यामुळे ते सुखरूप बाहेर पडले. सोलापुरात पूरग्रस्तांना मदत, दहा किलो तांदूळ गहू वाटप करणार. इतर जिल्ह्यातून पन्नास ते साठ मेट्रिक टन चारा आणणार, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. वर्ध्यात कंटेनर आणि कारच्या अपघातामध्ये दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू, तीन जण गंभीर जखमी. नागपूरकडून वर्ध्याकडे येणारी कार अनियंत्रित झाली. दुभाजक ओलांडून दुसऱ्या बाजूला जाऊन घडला अपघात. ओला दुष्काळाबाबत लवकरच योग्य तो निर्णय घेऊ, विरोधकांच्या मागणीनंतर अजित पवार यांनी दिली आपली प्रतिक्रिया. सुपर ओव्हरमध्ये भारतानं श्रीलंकेला नमवलं. भारताकडे आता हॅट्रिकची संधी. उद्या आशिया कपच्या फायनलमध्ये भारत पाकिस्तान आमनेसामने. उत्तर प्रदेशच्या बरेलीमध्ये I love मोहम्मदचे पोस्टर झळकवणाऱ्या मुस्लिम आंदोलकांवर लाठीचार्ज. त्यानंतर मुंब्र्यात I love Mohammed, I love महादेवच्या घोषणा देत शांततेचा दिला संदेश. लातूर, धाराशिवसह नांदेडमधील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी. मागील काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीनं अनेक घरं अद्यापही पुराच्या पाण्याखाली. लातूरमध्ये रेड तर ऑले नांदेडमध्ये ऑरेंज अलर्ट. दौंडमध्ये साप्ताहिक पेपर पत्रकारावर गॅस माफियांकडून जीवघेणा हल्ला. गॅस चोरीचे व्हिडिओ फोटो काढतो म्हणून लोखंडी पाईप आणि लाकडी दांडक्याने केली जबर मारहाण. हिंगोलीमध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात लाठीचार्ज. गौतमीच्या बॉडीगार्डनं केलेल्या लाठीचार्जमुळे तरुणांमध्ये संतापाची लाट.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.